हिंगोली आरोग्य विभागाच्या वतीनं आज आशा वर्करांना पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि बऱ्याच आशा वर्करांना सन्मान केला. आपल्यासोबत सध्या जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर शेळके साहेब आहेत. शेळके साहेब, आपण किती महिलांना सन्मान केलेला आहे आणि काय पुरस्कार दिलेला आहे?
आज आशा पुरस्कार कार्यक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय कार्यक्रम घेण्यात आला. सन्माननीय अध्यक्ष म्हणून आदरणीय मुख्य कार्यकारी मॅडम कार्यक्रमास उपस्थित होत्या. त्या कार्यक्रमामध्ये जिल्हास्तरीय 3 पुरस्कार, प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे 3 पुरस्कार देण्यात, तालुकास्तरीय प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे पुरस्कार देण्यात आले. पुरस्कारास प्रशस्तीपत्र, ट्रॉफीसहित पुरस्कार देण्यात आले. जे चांगले आशा काय सर्वोत्कृष्ट अशा पुरस्कार निवड करून त्यांना पुरस्कार देण्यात आले.
दुसरं काय त्यांना म्हणजे धनादेश दिलं का काय?
त्यांचे जी काही पुरस्काराची रक्कम आहे ती ऑनलाईन त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. DBTद्वारे ऑनलाईन खात्यात जमा आम्ही करणार आहोत.
पुरस्कार तुम्ही दरवर्षी देत असता का मागे रखडला होता? म्हणजे जे पुरस्कार जे तुम्ही देतात त्याची निवड कशी करतात?
दरवर्षी अशा निवडीचा आपण पुरस्कार देत असतो. हा 23-24चा पुरस्कार होता. याच्यामध्ये जिल्हा तालुकास्तरीय कमिटी आणि जिल्हास्तरीय कमिटी याचे हे पुरस्कारासाठी सर्व निर्देशांक निहाय तपासणी करून त्यांची निवड करत असते.
हिंगोली शहरामध्ये काही व्हॅकन्सी जागा भरणे आहेत, त्याचा तुम्ही कसा पाठपुरावा करतायत आशा वर्करचा?
आशा वर्करची जे काही नियुक्ती राहिलेल्या आहेत त्या संदर्भात मंजूर जेवढ्या आहेत त्यांच्या अनुषंगाने मार्गदर्शक सूचनाप्रमाणे अशा निवडीसाठी निवड करण्यात येते.
नाही नाही, आता तुमच्याकडे 2-5 जागा बाकी आहेत शहरामध्ये, त्या जागा आपण कधी भरणार आहेत?
5 नागरिक क्षेत्रातील नवीन प्रस्ताव आहे ते आम्ही राज्यस्तरावर पाठवण्यात आलेला आहे.
काय त्याचा पाठपुरावा?
पाठपुरावा चालू आहे.
तर हे होते डॉक्टर कैलास साहेबांनी सांगितलं की आम्ही दरवर्षीचा पुरस्कार 2023-24चा पुरस्कार असून आम्ही उत्कृष्ट महिला आणि जे आरोग्य विभागामध्ये चांगले काम करतात त्यांना आम्ही पुरस्कार पण प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे बक्षीस त्यांना जाहीर करत असतो. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र.